Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
विशेष आर्थिक क्षेत्रातील जमिनी शेतकऱ्यांना परत करण्याचे शरदचंद्र पवार यांचे आश्वासन. यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई येथे उरण, पेण, पनवेल तालुक्यातील मे मुंबई इंटिग्रेटेड एसईझेड लिमिटेड या कंपनीला मुंबई कुळवहिवाट आणि शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे कलम त्रेसष्ट एक अ नुसार विशेष आर्थिक क्षेत्र सेझ स्थापन करण्याकरिता दिलेल्या मे विकास आयुक्त उद्योग मुंबई यांचे परवानगी आदेशाचे कलम एक प्रमाणे शेतकऱ्यांना जमीन मिळकती मूळ किमतीस परत करण्याबाबत सरकारने आदेश दिले होते, परंतु अद्यापपर्यंत त्याची कोणती अंमलबजावणी झाली नाही. यासोबतच याबाबत सेझग्रस्त शेतकरी चळवळ संघटना यांनी सरकार दरबारी वारंवार पाठपुरावा करून सुद्धा शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही म्हणून शेतकऱ्यांच्या प्रमुख शिष्टमंडळांनी महिला प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक तसेच तथा राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार यांची भेट घेतली. यावेळी शरद पवार यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी परत मिळवून देण्याबाबत आपण सरकार दरबारी प्रयत्न करण्याचे आश्वस्त केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे महिला प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर, कोकण विभाग युवक अध्यक्ष प्रमोद बागल, गणेश नलावडे नाना, उरण तालुका विधानसभा अध्यक्ष दत्तात्रय नवाले, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर रघुनाथ घरत उरण अध्यक्ष, हेमंत म्हात्रे पेण अध्यक्ष, आनंद रमेश ठाकूर सचिव, प्रभाकर अनंत मोकल उपाध्यक्ष, रामदास लखू दवई सेक्रेटरी, प्रदीप गजानन मोगल खजिनदार, सुमित ज्ञानेश्वर घरात, रोहित जगदीश ठाकूर, शांताराम सांगू म्हात्रे, रघुनाथ जोमा घरत, गणेश पाटील उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.